बघा, एक लक्षात घ्या, काल काँग्रेसच्या निर्लज्ज अशा प्रदेश अध्यक्षांनी, जे नेहमीच काँग्रेस पक्ष, जसं मी म्हणतो, हा एक हिंदुद्वेषी पक्ष आहे, हिंदू समाजाच्या विरोधात आणि तुष्टीकरणाच्या राजकारणामध्ये नेहमी अग्रेसर राहिलेला पक्ष म्हणून काँग्रेस पक्षाची ओळख आहे. आणि त्यांच्या प्रदेश अध्यक्षांनी आमच्या छत्रपती शिवाजी महाराजांची तुलना एका हिंदुद्वेषी टिप्याशी केलेला आहे. हिंदवी स्वराज्याची स्थापना म्हणजे हिंदू समाजाच्या संरक्षण करण्यासाठी स्वराज्याची स्थापना ही आमच्या छत्रपती शिवाजी महाराजांनी केलेली होती. आणि त्यांची तुलना ज्या टिप्याशी हे लोक करतायत त्या टिप्याचा इतिहास या सकपाळनी वाचला आहे का? स्वतः टिप्या, ज्याला तुम्ही टिपू सुलतान, आम्ही त्याला टिप्या म्हणतो, त्यांनी मी आठ हजार म-, मंदिरं तोडली हे स्वतः उद्गार टिप्यानी काढलेले आहेत स्वतःच्या तोंडाने. आठ हजार मंदिरं तोडलेली आहेत. आता इतिहासामध्ये एक तरी मंदिर किंवा एक तरी धर्मस्थळाला वा-, चुकीच्या पद्धतीने महा-, छत्रपती शिवाजी महाराजांनी पाहिलं का? उलटं तोडलेली मंदिरं उभं करण्याचं काम स्वराज्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनीच केलेलं आहे. जे इस्लामीकरण मोठ्या प्रमाणामध्ये सुरू होतं त्याच्या विरोधात छत्रपती शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्याची स्थापना केली. त्या आमच्या छत्रपती शिवरायांना ह्या टिप्याशी तुलना करण्याची हिंमत हा काँग्रेसच्या प्रदेशाध्यक्ष करत असेल तर आमच्या या हिंदू राष्ट्रामध्ये आम्ही कधीही सहन करणार नाही, कदापि होऊन देणार नाही. आणि म्हणून त्यांना हे कडक इशाराच आहे की परत अशी कधी हिंमत केली तर महारा-, शिवाजी महाराजांचे मावळे त्यांना महाराष्ट्रात फिरणं त्यांचं अवघड करून टाकतील, मुश्किल करून टाकतील. आणि म्हणून परत अशा पद्धतीची हिंमत या मुघलांच्या आणि टिप्यांच्या जे काही त्यांच्या जे पिल्लावळ आहे ना काँग्रेसच्या नावाने, त्यांनी करू नये एवढं धमकीवजा इशारा मी त्यांना देतोय.
तो गुन्हा देखील दाखल झाला त्यांच्यावरती.
ती दाखल झालाच पाहिजे, कारण का टिप्यांनी आमच्या हिंदू समाजाच्या विरोधात सर्वात जास्त धर्मांतर हिंदूंचं ह्याच टिप्यांनी केलेले आहेत. त्याची तुलना तुम्ही शिवाजी महाराजांबरोबर करता? अरे शिवाजी महाराजांचा काय इतिहास होता? शिवाजी महाराजांनी हिंदू समाजासाठी काय केलेलं होतं? छत्रपती संभाजी महाराजांनी काय केलं होतं? आणि तुम्ही कोणाबरोबर त्याची तुलना करताय? आता ते जे काही मालेगावमध्ये ते जे काय दालनामध्ये टिप्याचे जे काय त्यांनी, आ, होर्डिंग लावली होती, फोटो लावला होता निवडणुकीच्या अगोदर, हेच इस्लाम पार्टी आणि एम I am वाले जय भीम आणि जय मीम बोलतात आणि निवडून आल्यानंतर उपमहापौर बसल्यानंतर तिथे टिप्याबरोबर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो तरी लावण्याची हिंमत करतायत का?
म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी ह्यांच्या जे काही जिहाद करण्याचा जो काही इथे प्रयत्न आहे, इथे हिरवकरण करण्याचा जो प्रयत्न आहे, इस्लामीकरण करण्याचा जो प्रयत्न आहे, तो योग्य वेळ ओळखून या हिरव्या सापांना इथे ठेचण्याचं काम आमच्या देवाभाऊचं सरकार निश्चित पद्धतीने करेल, एवढं मी विश्वासाने सांगतो.